चल बाई, मला डाळ कैरी खायची.
चाल कैरी तोडू मग.
बाई, ती किती मोठी तो.
अरे बाई, कशाला कैरी तोडी ती?
अरे ती म्हणते मला डाळ कैरी खायची, तेव्हा आली तोडायला.
बरं बरं, कर मग, मी पण खाईन.
बरं बरं, ये. रानातून कैऱ्या घेऊन आले आणि आता डाळ कैरी तुम्हाला झटपट बनवून दाखवते. चला आता डाळ कैरीचं वाटण आपण पाटे वाटून घेऊ. चला आता डाळ कैरीचं वाटण वाटून घेऊ आणि त्याच्यासाठी सकाळी डाळ भिजू घातली ती ती वाटून घ्यायची आता. चला आता किसनी घेऊन कैरी किसून घेऊ त्याच्यात. चला आता ह्याच किसनीने ओलं खोबरं किसून घेऊ. याच्यात थोडेसे जिरे टाकून घेऊ. वाटणात थोडासा अद्रकाचा तुकडा टाकून घेऊ. या वाटणात चवानुसार उसक मीठ घालून घेऊ. थोड्या मिरच्या घालून घेऊ. आता हे वाटण बिन पाणी घालता वाटून घेऊ. चला आता आपलं वाटण वाटून झालंय, आता फोडणी देऊन घेऊ. चूल पेटून घेतली आणि मोहरी आणि हिंग याची फोडणी देऊन घ्यायची. पहिले जिरे टाकून घेऊ. आता मोहरी आणि हिंग टाकून घेऊ. आता फोडणी आपण वाटणं टाकून घेऊ. थोडी कैरी आंबट आहे म्हणून साखर टाकून घेऊ. वरून थोडी कोथिंबीर घालू. आपली डाळ कैरी तयार झाली, आता मिक्स करून घेऊ. आपली चटपटीत डाळ कैरी तयार झाली. धरा पोरं खायला.